नाुण नाुण की तु तु नहीं। नहीं। की का। मला वाटत मागच्या काळामध्ये आयुक्तांची भूमिका मला काही समजून नाही झाली आहे या राज्यात सरकार महायुतीच आहे त्या सरकारचे मुख्यमंत्री नागपुरातले आहे आणि नागपुरातल्या जनतेला अन्याय झालेला कधी सहन होणार नाही परंतु हॉकर्सच्या बाबतीत आपण जो प्रश्न विचारलेला आहे आहे त्यांना सुद्धा व्यवसाय करण्यासाठी मज्जाव करण्यात येत आहे त्यांना पोलिसांच्या मार्फत जर दुकान सामान घेऊन विकत असेल तर गाडी दाबून त्यांना पोलीस लाईन टाकीला नेऊन टाकण्यात येते आणि या कामी पूर्ण पोलीस यंत्रणा बर्डीच्या एकाच रोडवर शहरात का एकाच बर्डीचा रोड आहे का आणि त्या रोडवर त्या ऐंशी लोकांना महानगरपालिकेने लायसन्स दिले त्या लोकांना सहा महिन्यापासून उपासमारीची वेळ आली आहे लोक आत्महत्या करण्यास तयार आहे आणि अशा वेळेस आयुक्तांना कित्येकदा विनवणी करून सुद्धा अजून पोलीस पोट वाढवून त्या लोकांना गाडी टाकून नेण्यात येते आणि तिथे सदैव कॉर्पोरेशनचा पूर्ण स्टाफ अतिक्रमणता आणि पोलिस यंत्रणा हा एकाच रोड वर का आहे या शहरामध्ये अनेक सहाही व्यापार ही आहे प्रत्येक व्यापारपीठामध्ये कुठे ना कुठे शहरातला माणूस आपला उदरनिर्व चालवण्यासाठी काही ना काही विकतो आणि निघून जातो याचा त्रास या आयुक्तांना का होत आहे आणि ज्यांना लायसन्स दिला आहे त्यांच्यावर तर असं अन्याय करत असत या शहरात अराजकता माझे या शहरात शांती नांदावी म्हणून विरोधी पक्ष म्हणून आमची जबाबदारी आहे तशी सत्ताधाऱ्यांची जबाबदारी आहे सत्ताधाऱ्यांनी जर वेळेत यावर नियंत्रण केल्या नाही मी पालकमंत्री महोदयांना विनंती केली आहे राज्याचे मुख्यमंत्री साहेब आज उद्या मध्ये येणार आहे त्यांच्या समोर सुद्धा हा विषय मांडणार आहे आणि मला वाटतं की एखाद्याने जर आत्महत्या केली किंवा कुठलाही अनुचित प्रकार घडला उपास कारण की आपण तर रोजगार देऊ शकत नाही परंतु चाळीस वर्षापासून जे रोजगार निर्मित करून आपला परिवार पोचतात त्यांना पोलीसच्या गाडीत बसून तुम्ही नेत असाल तर ही शहरातली अराजकता याच्या पहिले चाळीस वर्षात मी कधीच पाहिली नव्हती आणि म्हणून मी सांगतो की या शहरातल्या लोकांनी रस्त्यावर उतरावं ही वेळ प्रशासनाने आणू नये लोकांवर इतका अन्याय करू नये काही व्यापाऱ्यांसाठी आणि त्या व्यापाऱ्यांचंही म्हणणं आहे की ज्यांना लायसन असेल त्यांनी व्यवसाय करा बिनाव्या लायसनच्या लोकांनी आमच्या दुकानाचा रस्ता अडवू नये याच्याशी मी सहमती आहे परंतु तुम्ही कोणाला बेरोजगार करत असेल त्यांच्या उपासमारीची वेळ येत असेल त्यांना अशी जागा दाखवता की तिथे ग्राहकच नाही जात तिथे व्यवसायच नाही करू शकत तर मला वाटते की हा अन्याय आहे आणि नागपुरातली जनता कुठलाही अन्याय सहन करत नाही कोणतं सरकार या नागपुरातल्या कुठल्याही वर्गावर होणारा अन्याय सहन करू शकत नाही आणि मला वाटते की आम्ही मुख्यमंत्र्यांना याबाबत सांगू आणि अधिकाऱ्यांनी ही भूमिका बदलली नाही तर रस्त्यावर उतरून आम्हाला आंदोलन ना करावं लागेल कारण की ज्या मूलभूत सोयी पुरवायच्या त्या मूलभूत सोयी यांच्या पुरवणा होत नाही शहरभरात कचरा पडलेला आहे शहरातल्या प्रत्येक रस्त्यावर खड्डे आहे मोकाट कुत्रे लोकांना चावत आहे सगळे जे महानगरपालिकेचे मशान घाटा आहे तिसरी परिस्थिती विदारक आहे खेळाचे मैदान विदारक आहे बगीचा मध्ये झालेला आहे म्हणजे ज्या मूलभूत सोयी पुरवण्याचं या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं कम, काम आहे त्या पुरवण्याकडे लक्ष नाही फक्त एसीच्या केबिन मध्ये बसून ऑक्कला पोलिसच्या मार्फत दंडे मारायचं हेच काम आहे आणि शहरात नुसते खानीच साम्राज्य आहे कुठल्या कचऱ्या कंपन्या काम नाही करत आहे आणि म्हणून मला असं वाटत की यावर प्रशासनावर सरकारने लक्ष द्यावं मी या राज्य शासनाचा प्रतिनिधी या शहरातला म्हणून बोलत आहो आणि सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणूनच आम्हाला जनतेने निवडून दिला आहे आणि त्यांचे प्रश्न सोडत असताना जर या अधिकाऱ्यांची अशी ताठर भूमिका असेल तर त्याला उत्तर देण्याचं काम सुद्धा शहरातले नागरिक आणि आम्ही काँग्रेसचे लोक करणार आहोत दोन ऑक्टोबर पण सर्व तयारी मी मीडिया समोर सांगणार नाही कारण ही स्ट्रॅटेजीची निवडणूक आहे ही सगळ्या गोष्टी मीडिया समोर सांगता येणार नाही परंतु ज्या पद्धतीनं त्या मागच्या निवडणुकीच्या पूर्वी आणि गेल्या पाच वर्षामध्ये सहा जिल्ह्यांमध्ये सातत्याने संपर्क विधान परिषद मध्ये जे का पदवीधर आमदाराकडनं अपेक्षित आहे ते सर्व कामं आणि त्याच्याशिवाय पक्षाचं पाठबळ या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही या निवडणुकीला समोर जाणार आहे आणि त्याच्यामुळे कॉन्फिडन्स पूर्ण आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून मागच्या वेळेस जे शक्य झालं नव्हतं जे काही आपण मतदान नोंदवले होते त्याच्यापेक्षा दुप्टीनं यावेळेस मतदान नोंदवल्या जातील याची मी खात्री देतो म्हणजे भाजपला पुन्हा पराभूत करण्यासाठी शंभर टक्के रणनीती आमची तयार आहे

आमचा सगळ्यांचा संपर्क या पदवीधर मतदारसंघाची जी अपेक्षित तयारी आहे ती तयारी आणि पक्षाचं पाठबळ हे घेऊन आम्ही त्या ठिकाणी निवडणुकीला त्याचा सामना करणार आहे आणि अपेक्षेपेक्षा दुपटी तिपटीनं यावेळेस रजिस्ट्रेशन होईल कारण मागच्या निवडणुकीपर्यंत बहुतांश लोकांना सर्वसामान्य जनतेला पण सुद्धा ती निवडणूक काय ग्रॅज्युएट कसे नोंदवतात काय नोंदवतात हा प्रकार नवीन होता आता मोठ्या प्रमाणामध्ये या ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी बद्दल चर्चा झालेली आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रजिस्ट्रेशन होतील आणि त्याचा फायदा आम्हाला निश्चितपणाने होईल